नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर व सौ संध्याताई कल्याणकर यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येते. याही वर्षी शहरातील भक्ती लॉन्स येथे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सौ संध्याताई कल्याणकर यांनी उपस्थित महिलांच्या भेटी घेऊन संवाद साधला. यावेळी उपस्थित महिलांसाठी भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच यावेळी गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उपस्थित महिलांनी स्नेहभोजनाचाही यावेळी लाभ घेतला. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात नांदेड शहरातील महिलांची प्रचंड गर्दी जमली होती.
प्रमाणे आपण नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर आज तेरा वर्षे झालं आपला हळदी कुंकाचा प्रोग्राम चालू असतो. दरही महिला दरही वर्षी महिला आपल्या वीस ते पंधरा हजार महिला हळदी कुंकाला येतात आणि महिला बहिणीचं आपल्यावर एवढं प्रेम आहे नांदेड उत्तरचे आमदार साहेब त्यांच्यावर, त्यांच्या प्रेमापोटी सर्व नांदेड उत्तर भागातून महिला सर्व या निमित्ताने हळदी कुंकाला येतात आणि हळदी कुंकाच्या निमित्ताने सर्व इथं छोटे मोठे प्रोग्राम राहतात, जेवणाचं ठिकाण राहत आहे, त्या एन्जॉय करतात आणि एवढंच बोलते आणि मी इथं थांबते.